आज आपण एका किल्ल्याबद्दलची माहिती पाहणार आहोत. अलिबागमध्येच असलेला korlai नावाचा किल्ला. हा किल्ला आणि त्यावरून दिसणाऱ्या निळ्याशार समुद्राचं दृश्य तुम्हाला नक्कीच प्रेमात पाडेल. अलिबागला फिरण्याचा प्लॅन करत असाल तर अलिबाग बीचपासून अवघ्या पंचेचाळीस ते पन्नास मिनिटांत तुम्ही इथे पोहोचू शकता. korlai गावातून या किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग आहे. तुम्ही अलिबागला अनेकदा फिरायला गेला असाल. वर्सोली, नागाव, अलिबागचा समुद्रकिनारा, अलिबागचा किल्ला ही ठिकाणं तुम्ही पाहिली असतील. मात्र अलिबागमध्येच असलेला korlai नावाचा किल्ला फार कमी लोकांना माहीत असेल. या किल्ल्याच्या पायथ्याशी korlai गाव वसलेलं असल्याने त्याच गावावरून गडाला korlai किल्ला असं नाव पडलं असावं. हा किल्ला पाहण्यासाठी korlai गावातून जावं लागतं. किल्ल्याच्या पायथ्याशी korlai गाव आहे. गावातील कोळीवाड्यातूनच किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग आहे. अलिबाग समुद्रकिनाऱ्यापासून हा किल्ला तेवीस किलोमीटर अंतरावर आहे. इथे तुम्ही ऑटो, कार किंवा दुचाकीने पंचेचाळीस ते पन्नास मिनिटांत पोहोचू शकता. अलिबागच्या या korlai गावाला सुंदर असा समुद्रकिनारा लाभलेला आहे. त्यामुळे इथल्या लोकांचा मुख्य व्यवसाय मासेमारी आहे. अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांत तुम्ही हा किल्ला चढू शकता. या किल्ल्याकडे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक मार्ग korlai गावातून जातो आणि दुसरा दीपगृहावरून पायऱ्यांच्या मार्गाने जातो. किल्ल्यात गोड्या पाण्याची विहीर, मोडकळीस आलेला चर्च आणि तसंच एक मंदिर आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी समुद्राला खेटून एक जुनं लाईट हाऊस दीपगृह आहे. हा ऐतिहासिक किल्ला बरीच वर्षे पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. या किल्ल्यावरून सागराचं विहंगम दृश्य पाहायला मिळतं. पोर्तुगीज धाटणीचा हा किल्ला आपल्याला सहज त्याच्या सौंदर्यात रममाण होण्यास भाग पाडतो. हा किल्ला जितका इतिहासाने समृद्ध आहे, तितकंच korlai गाव देखील परंपरेनं समृद्ध आहे. पोर्तुगीज, मराठी, इंग्लिश अशा विविध भाषांचा संगम इथे दिसतो. माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.